फेरी घालून यायचं. अरे बघा तर मैत्रिणीनं, आपण पाठीमागून आलेलो आहे तर कारण फेरी घालायची असते म्हणून मैत्रिणीनं. बघा तर मग थोडंसं मग असा रेंजचा प्रॉब्लेम आलता मैत्रिणीनं, त्याच्यामुळं थोडंसं लाईव्ह बंद केलं. बघा तर मग आता पण बाहेर आलेलो आहेत आता. बघा अजून पण गर्दी वाढायला लागलेली आहे. बघा वातावरण पण असं खूप असं छान झालेलं आहे. बघा तर मग नारळ पण फोडायचं चालू आहे बघा. हो थोडासा पाऊस यायला लागलाय. बघा तर मग अजून पण गर्दी वाढत आहे. बघा बघा पक्षी कसा असा उडायला लागलेला आहे. खास तुमच्यासाठी मैत्रिणीनो अजून एकदा आपण नदीकडे चाललेलो आहे. बघा तर मग बघा किती छान असं वाटतंय बघा. हा भीमाशंकर आहे बघा. बघा लांबपर्यंत आहे, मोठी आहे नदी. चला मग आपण बाहेर चाललेलो आहे आता.
मला पकडणार आहे.
धर असं मोबाईल दोन मिनिटं फोटो फोटो काढून तर असं मोबाईल तिकडे. हा असं धर दाबू नको बटन.
काय गेलं? कोण गेलं नाही सगळीकडे गेले.
लाईव्ह
चालू आहे.
Thank you. बघा तर मैत्रिणींनो, आपण बाहेर चाललेलो आहे आता.
मग हॉटेल घेतलं नाही.
मला नाही हो, नंतर दिसत नंतर. बघा आपण आता बाहेर चाललेलो आहे. बघा अजून पण लोक येतच आहेत बघा. थोडासा पाऊस येतोय, इतका पण नाही. बघा किती छान असं वाटायला लागले बघा. बघा तर मग इथे एक छोटीशी पिंड आहे. वरती चला, वरती वरती वरण.
जरा व्हिडिओ काढा. इथं फक्त दाबून धरायचं, दाबून धरायचं फक्त.
अहो ही पाठीमागचा केलाच नाही कॅमेरा, माझाच केला
हम्म. केलता की. हं. काय होय? नुसतं ह्या असं नुसतं ह्याच्यावर क्लिक करायचं.
फोटो काढायचा आहे का व्हिडिओ?
व्हिडिओ करा. ह्याच्यावर नुसता धरायचं, ह्याच्यावर नुसता धरायचं.
चला मग मैत्रिणींना आपण बाहेर चाललेलो आहे. बघा किती छान असं वाटायला लागलेलं आहे.
ते ओला असल्यामुळे त्याचं बसून बसल्यानं झालंय.
फोटो भारी आला.
बघा इथं पण नंदी असं आहे बघा. समर्थ सद्गुरुनाथ जय जय
हंबा आलाय, हंबा आलाय. ओ तिथं हंबा हंबा.
असं की मग कसं केलं.
करू नको मस्ती तशी.
बघा मैत्रिणींनो, अजून पण दर्शनासाठी यायच लागले ताई, भाऊ, बघा आजी.
ಇದ್ದು ಬಿಟ್ಟು ಬಿಡ್ತಾವ.
कुठून आला होता दर्शनाला?
हा.
कुठून आला दर्शनाला?
मेंबरगाव.
कुठलं गाव?
मेंबरगाव.
निंबरगावरून लांब ना आला की.
हा.
म्हणजे ह्या महिन्यात येताच का तुम्ही?
हा, ह्याच महिन्यात आले आम्ही.
होय. होय, गाडी करून आला का कसं?
हम्म.
होय, म्हणजे हे मंदिरात कधी आला नव्हता का तुम्ही?
आले की आम्ही.
येतो येत होता. बर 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 बर. कसं म्हणजे सगळा ग्रुप तुमचा आलाय का मिळून?
हा हा.
बर बर बर. धन्यवाद ताई.
शंभरला आहे का?
बघा मग मैत्रीण पेढा घ्यायला लागलेला आहे.
कसा आहे पेढा? हम्म, हम्म, हम्म. आजकाल ऑनलाईनचं पण प्रमाण खूपच वाढलंय ताई बघा. ऑनलाईन पेमेंट करायला लागलेलं आहेत बघा. कारण कॅश घेऊन कुठं फिरायचं ना आपण. बघा तर मग इथं छोटं छोटं असं देवांचं पण फोटो आहेत बघा भरपूर असं मस्त.
नाही यार.
मी नाही उठली, इकडं बाजू डॅबरेडला काढा.
बघा ऊसाचं पण थंडगार अं, रस मिळेल इथं लिहिलेलं आहे बघा तर मग. बघा इथं नारळ आहे. बघा काय तर असं खरेदी करण्यासाठी पण काही वस्तू आहेत बघा. लहान मुलांची खेळणी बघा. व आपल्या महिलांसाठी पण काय.
काय शूटिंग घेता का?
हा, शूटिंग शूटिंग.
कशा बदली सांगा तर.
तुम्ही जास्त दिवस झाले इथं मला दिसता हो.
बर,
हम्म.
किती दिवस झाले तर सांगा.